Subhash Patil आहेत का? सुभाष पाटील का?
तिथून ते गेलं खाली खाली तिथे खाली दोन तिथे सायकल होतं मुलांच्या, सायकल खाली गेले.
हम्म. हम्म.
चल उडके इकडेच थांबा सगळ्यांनी.
हम्म.
नाही नाही. चला पाठीमागे
सुभाष पाटील हे जरा कॅमेऱ्यावाले बरं, बारामतीत 100 वर्षात नाही पडला एवढा पाऊस पडलेला आहे. आता आम्ही सगळे बघितलेलं आहे. स्ट्रक्चर ऑडिट करावं लागेल. ते केले कोण आहेत त्यांच्याकडनं आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील. आमचे PWDचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, डेप्युटी इंजिनियर सगळे बरोबर आहेत. हे सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे, म्हणजे खाली सगळं हार्ड आहे. त्याच्यामुळं जर आज पाऊस थांबला, उद्या थांबला, 2-4 दिवस तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल. पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडे किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं, उगीच धोका नको. कारण आज तारीख 26 आहे, 28 तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात, रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे. तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा. जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही, जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय. पण तुम्ही घाबरून जाऊ नका. काही असेल तर ताबडतोब प्रांताचे, प्रांत तुमचे, मामलेदारचे, चीफ ऑफिसरचे, राठोडांचे, इकडच्या PIचे पाचही सही नंबर देऊन ठेवा. म्हणजे आपले सुभाष पाटलाचे, अमोल पाटलाचे, पण ते लिहिताना PWD, प्रांत, तहसीलदार, चीफ ऑफिसर, नगर परिषद, म्हणजे मग कुठल्या संबंधित असेल तर त्यांना पोलीस, असं ते सोपं जाईल लोकांना. आपण.
घासून कोण मारत नाही.
कुठे चीफ ऑफिसर, तुम्ही आता बरोबर येऊ नका, काही असेल तर प्रांत तुम्हाला फोनवर सांगतील. आता तिथं ते जे काही बंद केलं एक दोन ठिकाणी, ती सगळी घाण चिखल थोडासा झाला ते काढून घ्या, म्हणजे तो रस्ता क्लिअर होईल. तिथं काही हे नाही. काही काहींनी असा कचरा काढून ते पोती बाहेर ठेवलेली ती सगळी कलेक्ट करा. आणि तुम्ही त्या रस्त्याच्या इथं मी एका ठिकाणी बघितलं असा छोटा खड्डा पडलाय, तर आत्ता तो खड्डा ते सिमेंट नाही, मी आता काटेवाडीला एका ठिकाणी पडला होता, आपण वळतो माझ्या इकडे गोठ्याकडं, तर ते सिमेंटनी घालून असं भरलं तर ते राव चांगलं राहिलं.
हो.
तर त्याच्यामुळे तिथं माती बिती काही टाकू नका, सिमेंटनी कॉन्क्रीटने ते भरून टाका. एवढं एवढंच आहे आता तोंडावर आहे, वळणाच्या ठिकाणीच आहे.
हो, करू दादा.
जे काही तुम्हाला योग्य वाटेल ते करा. आणि याच्या संदर्भामध्ये आपल्याला इथं थोडंसं धोका किंवा हे असं काहीतरी हे लावावं लागेल ना, इकडे हे नुसती अशी दोरी बिरी नको.
हा, या पट्ट्या. नाही, त्या पट्ट्या लावून इथं पण तिथेच आपण
आणि सगळ्या इथल्या नागरिकांनी सहकार्य करा. कुणी बघायला आलं तर तिकडं नका जाऊ. आता पण इतकी गर्दी इथं केली, उगे काही तर हे झालं तर अडचण यायला नको. आणि मला स्ट्रक्चरल ऑडिट कधी करून देतोय? कारण ते म्हणतात की खालच्या ह्याच्यात थोडंसं खचलंय.
क्रॅक गेले.
हा, तर ते हा ते नाही हो, स्ट्रक्चरल ऑडिट.
आपण कोणाला सांगितलं?
हात लाव, हात लाव, हात लाव, हात लाव.
ही बिल्डिंग कुणी बांधली?
खेले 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 बोले सर.
हे कुठे? हे कुठे?
खेले इथं आहेत, बोले सर वारले. किती?
खेलेंच्याकडे बघा ना, ड्रॉइंग आहेत का जुने? हा, सोसायटी आहे का काय? पण सोसायटीकडे बघा असलं तर. नाही, सोसायटीकडे.